हे सगळं पर्यावरणामध्ये साप सोडण्यासाठी चाललेले आमच्या सर्व सर्पमित्र टीमाची धडपड.
पोता बिता घेऊन हा.
आमच्याकडे 4 नाग आणि एक रॅट स्नेक आहे, ते आज आपण पर्यावरणामध्ये सोडणार आहोत.
पहिल्यांदाच ट्रॅकिंग केली एवढी.
मित्रांनो, पावसाळ्यामध्ये खूप पाऊस झाल्यामुळे झाडांची पण प्रगती खूप इथं झालेली आहे. काटे कुठे भरपूर आहेत. पायामध्ये सुद्धा भरपूर काटे घुसलेले आहेत, शूज मधून घुसलेले आहेत आणि ब्लडिंग पण झालेलं आहे. खरचटून खरचटून ब्लडिंग पण झालेलं आहे. साप हा पर्यावरणामध्ये टिकला पाहिजे, एक पर्यावरणाचा हिस्सा आहे. कृपया सापांना मारू नका. आमची टीम म्हणजे महाराष्ट्र सर्पमित्र म्हणून एक आम्ही व्हॉट्सअपचा आमचं एक हे ग्रुप आहे. त्या ग्रुपमधून आम्ही प्रत्येक संदेश देतो.
हॅलो.
काही मार्गदर्शक पण आहेत, आमचे सिनियर सर पण आहेत महाराष्ट्र सर्पमित्र या ग्रुपमध्ये. आम्हाला ते पण काही गोष्टी शिकवून जातात. दुसरी गोष्ट आम्ही एकमेकांना शेअर करतो की साप हे पर्यावरणामध्ये जगले पाहिजेत. आता आम्ही जे साप आणले ते 4 इंडियन स्पेक्टेकल कोबरा आहेत, ते एकाच दिवशी सापडलेले आहेत. माझा एक मित्र आहे, माझे दोन जे पार्टनर आहेत, एक प्रसाद आणि विशाल काळेपडल येथे राहतो. त्या दोघांनी साप पकडलेले आहेत. एक रॅट स्नेक म्हणजे धामण जातीचा साप आहे आणि नाग या विषारी जातीचे साप 4 आहेत. एक मोठा बिग साईजमध्ये आहे आणि 3 आहेत ते आहेत बऱ्यापैकी छोटे आहेत पण आहेत.
दिसला साप दिसला साप मार ही एक प्रथा झालेली आहे आणि सापाचं काही ज्ञान नसल्यामुळे दिसला साप मार हेच फक्त आता म्हण सध्या रूढी आहे आणि ती रूढी बंद करायची आहे. आणि ते बंद करण्यासाठी आम्ही सर्व सर्पमित्र आता एकवटलेलो आहेत, आम्ही एकत्र ठिकाणी आलेलो आहेत. तर ह्या प्रत्येक आम्ही आमचं प्लॅनिंग आहे की ते त्याचं सापाबद्दलचं ज्ञान जेवढं शक्य होईल तेवढं लोकांपर्यंत पोहोचवण्याचं काम आम्ही करीत आहोत. आणि जे प्रोफेशनल आहेत, जे ह्याच्यामध्ये परफेक्ट म्हणून काम करतात, ते आकाश जाधव सर, बप्पीदा सर आणि आपले चिंचवडमधले दीपक शर्मा. परवा दिवशीच त्यांचा मला फोन आला होता की मी असं असं सर्पमित्र दीपक शर्मा बोलतो. मला खरं वाटलं नव्हतं, कारण मी एवढा प्रचलित माझं नाव नाही आहे की मी सर्पमित्र आहे म्हणून माझं जास्त एवढं ओळख नाही आहे. तरी सरांनी मला फोन केला तर मला खूप आनंद झाला होता. दोन मोठे साप, बहुतेक ते रॅट स्नेक असणार आहेत. त्या रॅट स्नेकसाठी, दोन रॅट स्नेकसाठी मला फोन आले होते दीपक शर्मा सरांचा. पर्यावरणामध्ये साप टिकण्यासाठी सर्पमित्राची धडपड चालूच आहे आणि सर्वांच्या मदतीने साप हा 100% पर्यावरणाचा हिस्सा असल्यामुळे त्याला टिकवण्याचा आम्ही खूप प्रयत्न करत आहोत. फक्त आम्हाला जन लोकांची आम्हाला साथ पाहिजे, आधार पाहिजे. साप दिसला की त्याच्यावरती लक्ष ठेवा आणि जवळच्या सर्पमित्राला बोलवा, हे धोरण आता आपण आखणार आहोत. मित्रांनो, हा साप तुम्ही बघू शकता, इंडियन रॅट स्नेक. त्याला आपण मराठीमध्ये धामण ह्या जातीनं ओळखतो. हा बिनविषारी असतो, पण ह्याची बाईट, ह्याची चावणं खूप डेंजरस असतं. त्यांना इथे वेटोळा घातलेला आहे, गाठ मारलेला आहे.
दाबताय ना ते?
धरलं कसं? खूप वजनदार, भारी भक्कम असा इंडियन रॅट स्नेक धामण. सापामध्ये पळण्यामध्ये पटाईत आणि खूप चपळ असलेला हा साप म्हणजे धामण.
आता पर्यावरणामध्ये ह्याला पण सोडू. खूप मोठा साप आहे हा, वजनदार पण आहे.
पाय देत असेल. पाय देताल, पाय देताल. थोडा इतना जाईल ना. स्पीड मध्ये गेली, फुल स्पीड मध्ये गेली.
हो, किती मोठी बघ की.
मित्रांनो, हा आहे इंडियन स्पेक्टेकल कोबरा, त्याला आपण मराठीमध्ये नाग म्हणतो. हा माझ्या मित्रांनी पकडलेला आहे. हा असं हॅलो, त्याचं नाव आहे विशाल. तो काळ्यापड्यामध्ये राहतो. काळ्यापड्यामध्ये तो कॉल अटेंड करतो. हा आहे इंडियन स्पेक्टेकल कोबरा. खूप विषारी असतो. त्याच्या ह्या सापामध्ये न्यूरोटॉक्सिन नावाचं विष असतं. तर चला आपण इथं पर्यावरणामध्ये सोडू.
तो हागत होता का?
हा,
काल पण त्यांनी तेच केलं माझ्या हातात.
घ्या दुसरा, हे हर्षित आहे दुसरा पण.
इंडियन स्पेक्टेकल कोबरा हा छोटा आहे. ह्याला याच्या पाठीमागं अजून भुजंग आकृती तयार नाही झाली, कारण ह्या छोटा आहे अजून. आणि थोडंसं वेगळं स्पेक्टेकल कोबरा दिसतो मला पण, कारण ह्याचा कलर वगैरे थोडंसं चेंज आहे. चालते, इथं सोडूया आपण पर्यावरणामध्ये.
हे मग ह्याच्यानं हलवतो, ह्याच्यानं हँडलिंग करायचं. हां, असं. असं पलीकडे. बरोबर, जर पुढे गेलं तरच तुम्ही काय करायचं. आता आपण 3 साप सोडलेले आहेत. अजून एक मोठा बिग साईजमध्ये आहे, तो फुल साईजमध्ये आहे, इंडियन स्पेक्टॅकल कोबरा. त्याला आपण सायंटिफिक नेम आहे नाजा नाजा. आणि हा साप आता इथं सोडूया, हा खूप मोठा आहे. ठीक आहे मित्रांनो, हा जो साप आहे तो खूप मोठा आहे, इंडियन स्पेक्टॅकल कोबरा. हा जो साप आहे तो इंडियन स्पेक्टॅकल कोबरा फुल साईजमध्ये आहे.
आता वर येतो का?
इकडं नको करायला, आपण इथं सोडून देऊ.
तोंड त्या साईडला टाकायचं.
आताच सर्व साप आपण इथं सोडली पर्यावरणामध्ये. आणि माझी एक विनंती आहे, जे नवीन सर्पमित्र आहेत ते काय करतात, यूट्यूबवरती साप पकडण्याची एक पद्धत बघतात, कला बघतात आणि त्या पद्धतीने ते पकडण्याचा प्रयत्न करतात. आणि त्या सर्पमित्रांना माहीत नसतं की हा साप कोणता जातीचा आहे, विषारी आहे का बिनविषारी आहे. आणि कृपया करून सापाबद्दलची पूर्ण माहिती असल्याशिवाय किंवा अभ्यास असल्याशिवाय साप पकडण्याचा प्रयत्न करू नका. तुम्हाला जर पकडायची एवढीच हौस असेल तर जवळच्या सर्पमित्राजवळ जावा आणि त्यांचे कॉल अटेंड करत जावा आणि त्यांच्याबरोबर साप पकडण्यासाठी तुम्ही जात जावा. म्हणजे तुमच्या सुद्धा हातामध्ये सापाचा स्पर्श कळेल आणि त्याच्यानंतर तुम्हाला ते ट्रेनिंग पण दिलं जातील, त्याच्या सहाय्याने तुम्ही शिकण्याचा प्रयत्न करा. पण मी साप पकडतो आणि त्याचा शोबाजी करणे आणि चार माणसांच्या समोर दाखवणे मी साप पकडतो, पकडू शकतो, कृपया अशी पद्धत तुम्ही करू नका. अशी खूप खूप जणांची उदाहरणे आपण खूप जणांचे असं व्हिडिओमध्ये मी व्हिडिओ पाहिलेले आहे की साप चावून खूप जणांचा मृत्यू झालेला आहे. एक्सपर्ट असलेले साप पकडणारे सर्पमित्र सुद्धा घोणस आणि नाग ह्या सापाच्या चावण्यामुळे खूप जणांचा मृत्यू झालेला आहे. ते मृत्यू होण्याचे कारण एकच आहे, त्यांना सापाबद्दल ज्ञान नाही आणि जे प्रोफेशनल होते. आणि मी अजून एक सर्पमित्र आहे विक्रम मलवट, सकाळीच आमचा विषय झाला होता मित्राबरोबर.
तो किंग होता, किंग साप पकडण्यामध्ये किंग होता, माहेर होता, एक्सपर्ट होता, खूप एक्सपर्ट होता, प्रोफेशनल होता, कसंही साप तो हँडल करत होता. पण त्याला इंडियन स्पेक्टेकल कोबरा, नाझा नाझा आणि मराठीमध्ये नाग ह्या सापाच्या विषामुळे, न्यूरोटॉक्सिक विषामुळे त्याचं मरण, तो मृत्यू पावला. आणि एवढा एक्सपर्ट असून सुद्धा तो सापाच्या चावण्यामुळेच मेलेला आहे. कारण त्यानं ओव्हर कॉन्फिडन्स दाखवलं. ओव्हर कॉन्फिडन्स दाखवला नसता तर तो आज इथे जगामध्ये अजून 4 साप त्याने रेस्क्यू केले असते. मला माझं एवढंच म्हणणं आहे की नवीन सर्पमित्र, शिकाऊ सर्पमित्र जे आहेत, जवळच्या सर्पमित्राकडून तुम्ही ट्रेनिंग घेतल्याशिवाय तुम्ही पकडण्याचा प्रयत्न करू नका. आपली 7-8 जणांची आमची टीम आहे. मी Pravin Sutar, हा विशाल काळेपडल एरिया कव्हर करतो आणि प्रसाद पुन्हा आहे तो बारामती, जेजुरी वगैरे तिकडचं तो क्लिअर करतो. म्हणजे आम्ही टीम आहे, टीम वर्क आहे. आठवड्यातून आम्ही एकमेकाला भेटत असतो, आम्ही अपडेट करत असतो, सापाबद्दल माहिती वगैरे इकडे तिकडे जाणून घेत असतो. ते आता माझ्याकडे येतात, ट्रेनिंगसाठी सुद्धा येतात आणि ट्रेनिंग घेतात सुद्धा. आणि मला विचारल्याशिवाय ते साप पकडण्याचा सुद्धा प्रयत्न करत नाहीत, कारण त्याला नवीन साप जर दिसला, नवीन साप म्हणजे साप तर ह्याच्यामध्ये भरपूर आहे, महाराष्ट्रामध्ये भरपूर साप आहेत, पण विषारी साप 4च आहेत. त्या 4 सापांच्या जाती आहेत नाग, घोणस, मण्यार आणि कुर्ते. ही 4 सापं जर सोडली तर महाराष्ट्रामध्ये कोणतेही साप सर्पमित्रांनी व्यवस्थित म्हणजे त्याचा अभ्यास असल्याशिवाय पकडण्याचा प्रयत्न करू नका. आणि असंच आमची यूट्यूबवरती माझं जे चॅनल आहे स्नेक सेवर Pravin Sutar Hadapsar area, याच्यामध्ये आम्ही व्हिडिओ बनवण्याचं पाठवण्याचं कारण एवढंच आहे की सापाबद्दल माहिती जनतेपर्यंत गेलं पाहिजे, लोकांपर्यंत गेलं पाहिजे. दिसता साप मार ही पद्धत आपल्याला बंद करायची आहे. त्यासाठी आम्ही महाराष्ट्रातील सर्पमित्र म्हणून एक व्हॉट्सअपला ग्रुप तयार केलेला आहे. त्याच्यानुसार आम्ही जनतेपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करीत आहोत. तर असेच नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी आमचं चॅनल नेहमी बघत राहा. Thank you.